विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाबद्दल शिवसेनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा. परभणी, शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी विधान परिषदेतील 12 जागांपैकी 10 जागांवर महायुतीचे उमेदवार आणि परभणीचे राजेश विटेकर हे विजयी झाल्याबद्दल परभणी जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील जनता महायुती सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे हे या निवडणुकीतून दिसून आले असून महायुतीच्या सर्व नेत्यांनी राजेशदादा विटेकर यांना दिलेला शब्द पाळून त्यांना विधान परिषदेत निवडून आणले. राजेशदादा विटेकर यांच्या रूपाने परभणी जिल्ह्याला विकास प्रमुख, अभ्यासू लोकप्रतिनिधित्व लाभलं आहे. त्यामुळे आता विकासाची गती वाढेल असा विश्वास व्यंकटराव शिंदे यांनी व्यक्त केला.
आज विधान परिषदेचा निकाल आज आपल्याला महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे आणि यामध्ये महायुती सरकारकडून 9 उमेदवार उभे करण्यात आले होते आणि 9पैकी 9 उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या परभणी जिल्ह्याचे राजेदादा विटेकर हे आपल्या महायुतीतून अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून निवडून आल्याबद्दल सर्वप्रथम त्यांना सर्व परभणीकरांच्या वतीने, सर्व शिवसैनिकांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. कारण अजितदादांनी या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये लोकसभा होत असताना आम्ही लोकसभेच्या तिकिटासाठी शिवसेनेकडून आमचे अर्जुनभाऊ खोतकर साहेब आणि राष्ट्रवादीकडून राजेदादा विटेकर या दोघांची नावं समोर आली होती. परंतु या दोघांनीही पक्ष वरिष्ठांचा आदेश मानून या ठिकाणी जानकर साहेबांसाठी जागा सोडली आणि दादांनी जो शब्द दिला होता विटेकर साहेबांना आमदार करण्याचा, त्यांनी आज तो शब्द पूर्ण केलेला आहे. या महायुतीच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने हा विजय खूप मोठा विजय आहे आणि विधानसभा डोळ्यासमोर पाहता 100% महायुती सरकारचा विजय नक्कीच होणार आहे. जय महाराष्ट्र. महायुतीकडून निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना परभणी शिवसेनेच्या वतीने, मी या शिवसेनेचा जिल्हाप्रमुख असल्याने या सर्व शिवसैनिकांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.